नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season five तुम्ही बघत असालच आणि काल भाऊच्या धक्क्यामध्ये Ankita वालावलकर हिने Dhananjay Powar याचं बिंग फोडलेलं आहे. तो जो काही कृत्य करतो त्याने ते सिक्रेट होतं, ते सर्वांच्या समोर तिनं मत मांडलेलं आहे. Dhananjay Powar हा टॉयलेटमध्ये जाऊन झोप घेत असतो. खरं पाहायचं म्हटलं तर बिग बॉसच्या शोमध्ये दुपारी झोपण्यासाठी परवानगी देण्यात आलेली नाही, तरी पण आपला Dhananjay Powar उर्फ डी पी भाऊ हा टॉयलेटमध्ये चक्क जाऊन झोपा काढतो. मला तर आश्चर्य वाटतं आणि तुम्हाला पण आश्चर्य वाटत असेल की चक्क टॉयलेटमध्ये माणूस कसा काय झोपत असेल, कारण खूप घाण वास येत असतो. आता मे बी परफ्युम्स तो वापरत असेलच किंवा टॉयलेट क्लीनर तो वापरत असेलच, पण एखाद्या चांगल्या रियालिटी शोमध्ये एंटरटेनमेंट करण्याच्या ऐवजी तो चक्क दुपारी जाऊन झोपा काढतो टॉयलेटमध्ये, आणि ते पण असं त्याला वाटलं की कोणाच्या लक्षात येणार नाही. आणि Ankita नं त्याची पोलखोल केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला Dhananjay Powar दुपारी जे झोपतो ते आवडलं आहे का नाही आहे ते मला कमेंटच्या माध्यमाने कळवा.